त्याच्यात मास्टर माइंड कोण आहे, वाल्मिक कराड सारखं कोण निघतं ते तपासणी घ्या.
चालू आहे आमचा धर्माच्या पद्धतीने आम्ही तुम्हाला आश्वासन दिलं. त्या सगळ्या गोष्टी जर झाल्या तर आम्ही काहीच करणार नाही आणि नाही जर झाल्या तर श्रावण मास झाल्यानंतर 100% आम्ही आंदोलन करू.
आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आणि आता आपण अहमदपूर तालुक्यातील शिवणखेड येथील बातमी पाहणार आहोत. हिंदू धर्मातील पवित्रश्रावण मास सुरू असतानाशिवणखेड येथे गोहत्या करण्यात आली असून धार्मिक तेढ निर्माण करण्याचा या ठिकाणी प्रकार घडला आहे. पोळ्याच्या एक दिवस अगोदरच ही गोहत्या करण्यात आली असल्याने आता गौरक्षकांच्या भावनांचा उद्रेक झाला आहे. ग्रामस्थ व गौरक्षक मोठ्या संख्येने अहमदपूर पोलीस स्टेशन येथे गेले असता गुन्हा रजिस्टर नंबर 571/2025 कलम 5A 5C 9B Maharashtra पशु संरक्षण अधिनियम सह कलम 3(5 भारतीय न्याय संहिता 2023 आरोपी क्रमांक 1 अक्रम खा मोहद्दीन खा पठाण, कलीम अलीम बेग, शादुल बशीर डांगे, बबलू उस्मान साहब शेख, सर्व राहणार शिवणखेड तालुका अहमदपूर, जमीर सय्यद मंगळूरकर राहणार मंगळूर तालुका जळकोट, खलील मुसा शेख राहणार वाडोना तालुका विदर. घटनास्थळ दिनांक 20/8/2025 रोजी 10:30 वाजण्याच्या सुमारास पाशा साद करीम साहेब शेख उर्फ डांगे राहणार शिवणखेड यांच्या शेतामधील जनावरांचे लोखंडी पत्राच्या गेट समोर शिवणखेड येथे ही घटना घडली असून गावकऱ्यांनी आता कारवाईची मागणी केली आहे व हा गुन्हा जर या ठिकाणी दाखल नाही झाला तर गौरक्षकाच्या वतीने अहमदपूर तालुका बंद करण्याचे देखील या ठिकाणी आवाहन करण्यात
हे वेळोवेळी घडत आहे. हे पोलीस प्रशासनाला आम्ही वेळोवेळी ह्या गोष्टी सांगत असताना सुद्धा काही कारवाई होत नसल्यामुळं आज आम्हाला इथं रस्त्यावर उतरावं लागलं. याच्यासाठी आम्हाला निवेदन द्यावं लागलं. काही दिवसापूर्वी चापोलीमध्ये एक समाजकंटक गौवंशाची हत्या करून सनी नेत असताना आपल्या गौरक्षकांनी त्याला पकडलं. पकडल्याच्या नंतर त्याचा कबुली जवाब व्हिडिओमध्ये सांगण्यात आलं की हे गौमांस कुठून आणलं जातं, तर अहमदपूरमधून आणलं जातं. अहमदपूरमध्ये कोण कापतं त्याच्या नावासह SP साहेबाला, DYSP साहेबाला, PI साहेबाला हे पाठवण्यात आलं, तरीही त्याच्या पुढली कारवाई झालेली नाही. ह्याच्यासाठी आज निवेदन देऊन निवेदनामध्ये क्लिअर क्लिअर सांगण्यात आले की जे रात्री आरोपी गाय कापताना रंगेहात पकडल्या गेलेला आहे त्याच्यासोबत कोण कोण होते त्यांनी व्हिडिओमध्ये नावं घेतलेले आहेत. त्यांच्यावर जर गुन्हा दाखल होऊन त्यांना लवकरात लवकर अटक जर नाही झाली तर येणाऱ्या 4 दिवसाच्या आत आम्ही अहमदपूर बंदची हाक देऊ. आणि
आज पोलीस ठाणे अहमदपूर येथे शिवणखेडमध्ये झालेल्या गोवंश हत्याबाबतचं निवेदन देण्यात आलं. काल दिनांक 20/8/2025 रोजी शिवणखेडला काही समाजकंटकांनी वाईट हेतू ठेवून हिंदू लोकांचा सध्या श्रावण मास चालू असलेला त्यांना माहीत असताना आणि उद्या पोळा असताना ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून कुठं तर जातीय तेढ निर्माण करावं या वाईट हेतून शिवणखेडमध्ये काल गो हत्या केलेली आहे. आणि ती जी गो आहे ती हे एक मुस्लिमच आहेत, मुस्लिम बांधवच आहेत, यांची गो आहे. यांचं नाव इमाम शेख आहे. यांची गो वंश ही चोरीला गेली आणि ती चोरी करून तिची हत्या करण्याचा प्रकार त्यांनी सुरुवात केला. त्यावेळेस आमचे जे काही गोरक्षक होते, जे काही मूळ वासी त्या शिवणखेडचे होते, त्या शिवणखेडच्या मूळ वासींनी ही सगळे कृत्य बघितलं, त्यांना अडवलं आणि अडवल्यानंतर 112ला सहकार्य करण्याचा किंवा सहकार्य मिळण्यासाठी फोन केला असता 112कडनं आम्हाला फोन मधून सहकार्य लाभलं नाही किंवा त्या पद्धतीने त्यांनी सांगतात त्या पद्धतीने सहकार्य आम्हाला लाभलं नाही. त्यानंतर आमचे जे काही सुरक्षा प्रमुख आहेत मधुकरजी धडे, त्यांनीही पोलीस निरीक्षकांना, SP साहेबांना ह्या सगळ्या कथेची ही सगळ्या गोष्टीची कल्पना दिली आणि तिथं मदत मागवली. त्या सगळ्या ह्या गोष्टी ज्या आहेत ही गोष्ट आम्ही कुठेतरी निदर्शनास आणावं. शासनाचा गोवंश कायदा लागू असताना, ही राजमाता म्हणून घोषित केला असताना, हिंदूचा श्रावण मास चालू असताना, दोन दिवसावर पोळा असताना हे वाईट कृत्य फक्त जातीय तेढ निर्माण करण्याच्या हेतून केलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही आज निवेदन इथं देण्यासाठी आलो. आता आपल्या माध्यमातून आम्हाला एक गोष्ट सांगायचं आहे. खास करून ह्या राजूर नगरीतील, ह्या राजूर तालुक्यातील, मी दोन वेळेस राजूर नाव उच्चार केला, त्याचं एक मागे कारण आहे, आपल्याला पुढे कळून जाईल. ह्या राजूर तालुक्यातील खास शिवणखेड लोकांना मला एक त्यांची भावनेला मला एक थोडंसं टच करायचं आहे. शिवणखेडमध्ये सर्व जातीचे लोक आहेत, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे राजपूत लोक आहेत. त्या राजपूत लोकांना माझ्या अशी एक विनंती आहे, आपण दिलेल्या जमीन जायदादवरच ही मादरचोद बसून आज आपल्या मुनगटावर हात धरून आपल्या उरावर बसले, त्याची जाणीव राहू द्या. आणि तुम्ही बप्पा रावलला विसरलात, तुम्ही महाराणा प्रतापला विसरलात, राजा सांगाला विसरलात, तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांना विसरलात. ह्या सगळ्या गोष्टी आज आपण ही विसरल्यामुळं ही आपल्या राजमातेला, आपली जे गोवंश आहे हिची हत्या करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि दुसरी आम्हाला असं सांगायचंय, तुम्ही आमच्या राजमातेवरती जी मुक प्राणी आहे, आम्ही तिला सर्वस्नीय मानतो, सर्व देववासिनी मानतो, तिला जतन करतो, तिची पूजा करतो. अशा मुक्या प्राण्यावर हमला तुम्ही करू नका. तुमच्यात जर खरा दम असेल तर आम्ही तयार आहोत, आम्ही आजही तयार आहोत. आम्ही कुठल्याच संघटनेचं, कुठल्याच नेत्याचं आम्ही सहकार्य न घेता तुमच्याशी खेटायला तयार आहोत. इथपर्यंत आम्ही सांगतो. तुम्हाला जातीय तेढ जर खरीच निर्माण करायची असेल आणि खरंच जर करायचं असलं तर समोर यावं असं आमचं म्हणणं आहे.
तुम्ही आता मागून जर हमला करत असाल तर आम्ही तुम्हाला उघडं करून करू त्याच्यावर हमला, ही ध्यानात ठेवा. हे तुमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगायचे आहे. आणि याचबरोबर माझ्या हिंदू बांधवांना सांगायचंय, हिंदू बांधवांनी उद्याचा जो पोळ्याचा सण आहे तो पोळ्याचा सण साजरा करताना शिवणखेडमध्ये जे घटना झालेली आहे त्या घटनेला थोडंसं आठवावं. आपली जी गोमाता आहे त्या गोमातेची हत्या एका कंटकाकडनं करण्यात आली, आपली भावना दुखवण्यात आली. त्यासाठी आपण उद्या सगळ्यांनी उद्या पुरणपोळी खाताना फक्त आमचं म्हणणं आहे, आम्ही गोहत्येच्या विरोधात आम्ही कार्य करू. आम्हाला जर सगळाच न्याय मिळाला नसले तर 2 दिवसांना आम्ही राजूर तालुका बंद करू. पण आपण आपल्याकडे माझी एवढीच मागणी आहे उद्या पोळी खाण्याच्या पहिलं की हे जे पोरं आहेत जे आपलं जीव धोक्यात घालून किंवा गोमातेचं संरक्षण करायला, ही गोमातेला कुठंतरी कुठं विजा होत आहे ही तुम्हाला जाणीव होण्यासाठी पोळी खात असताना ही गोवंश आपली आहे एवढंच करण्यासाठी तुम्ही तुमच्या मनात यावं, ही एक आम्हाला तुमच्या ह्या माध्यमातून सांगायचं आहे. आमच्या जे काही मागण्या आहेत, ही आरोपी जो आहे तो आरोपीच्या विरोधात राजद्रोहाचा कायदा, राजद्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल व्हावं. महाराष्ट्र शासनानं तिला राजमातेचा दर्जा दिलेला आहे. गोहत्या वंशजाचा जे कायदा करण्यात आलेला आहे त्याच्यामुळून त्याचा गुन्हा दाखल व्हावं. मकोच्या खाली त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावं. याच्यामध्ये त्यांच्या गावातल्या लोकांचं मागणी होती मास्टर माइंड कोण आहे. मास्टर माइंड पाकिस्तानात बी असला तर हुडकून काढू आम्ही. आता एवढी आम्ही तयारी ठेवलेली आहे. मग ते शिवणखेड फार मोठं नाहीये आणि सगळे ठाकराच्या जमिनी आहेत. ठाकूराला आम्ही बाहेर आम्ही जे मानतो ते त्यांना त्यांना माहित आहे, त्यांच्यात रगात आहे, त्यांच्यामध्ये कुणाचं रगत आहे, कुणाला कुणाचे मावळे आहेत, आम्ही कुणाचे मावळे सगळ्याला माहित आहे. त्यांचं मास्टर माइंड कोण आहे याचं हुडकून काढा म्हणून आम्ही तसं एक सांगितलेलं आहे. या सगळ्या जर गोष्टी मागणीप्रमाणे नाही झाल्या तर उद्या रोडवरती आम्ही उतरू, पूर्ण राजूर तालुका, राजूर शहर बंद करू आणि याची सर्वस्वी जबाबदारी जर कुठली कारवाई नाही झाली तर शासनावर, प्रशासनावर राहील अशी आमची मागणी आहे. जय श्रीराम.